मल्लविद्या भूमीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. अनादिकाळ अवसरलेली कुस्ती परंपरा खऱ्या अर्थानं जोपासायचं काम देवकार्य देशकार्य या मातीमध्ये सुरू आहे. आणि स्वातंत्र्य सैनिक असतील त्यांच्या पराक्रमातून हा देश उभा राहिलेला आहे.
काय बाळा, काय तालमी जातो का तू? ये ये इकडे सांग.
मान्यवरांच्या शुभ हस्ते मल्लविद्या भूमीचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. शक्ती भक्ती तुझ
संत गाडगेनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त भव्य आणि निकाली कुस्त्याचे जंगी मैदान मोरया केसरी पर्वतरोहण 2025.
लहान पैलवान कपडे घालून आखाड्यावर दिसत आता लहान पैलवान मैदानच्या पूर्वेने एंट्री करायची नोंद या. हो हो. श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य कुस्ती मैदान पार पडतंय. जरा टाळ्या करा कोळेकर ग्रामस्थांसाठी आणि मोरया ग्रुपसाठी. हो. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मला रामाला शुभता. शिवराणी हो चप्पल घालून येणार, हो चप्पल घालून येणार विनंती.
चप्पल घालून कुणीही मैदानात येऊ नये, चप्पल घालून कुणीही मैदानात येऊ नये.
धूम्रपान मद्यपान चप्पल तेवढे काढा. हो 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 हो. आता
श्री संत गाडगेनाथ महाराज यांच्या यात्रेनिमित्त भव्य निकाली कुस्त्या मोरया केसरी 2025 या मैदानाचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे.
हो. आणि सर्व माझ्या हलगी माझा थांबायचे हलगी आकाश तडाखे. हो धन्यवाद सर्व मान्यवरांना विनंती आपण व्यासपीठावरती बसावं. उद्घाटनाची कुस्ती लागलेली आहे. सर्वांना कळकळीची विनंती आपण व्यासपीठावरती बसावं आणि मैदान ताबडतोब मोकळं करा. वेळ फार झालेला आहे. विनंती सर्व मान्यवरांना कळकळीची विनंती आपण व्यासपीठावरती बसावं.
एवढंच असतं ते ना.
सर्व पाहुण्यांना विनंती आहे. लकडकोटाच्या एक हात पाठीमागे सर्व बसा. लकडकोटा लोंबकळणारे नोंद घ्या. आपलं मैदान आहे मोरया ग्रुप पर्व दुसरं. जिथं जिथं कुस्ती मारायचं तिथं अदृश्य परमार्थ असं सारखं असतो. नवके पर्व चला.
सर्वांनी मैदान मोकळं करायचं आहे.
आणि एक तगडी उद्घाटनाची कुस्ती लागते नोंद घ्या. सगळे पैलवान आता कपडे काढा. 40 नंबर पासून पुकार येतोय. कपडे काढा.
मारुतीराजे कुस्ती चिरंजीव तिला वाढवण्याचं फुलवण्याचं काम या पवित्र भूमीमध्ये सुरू आहे. श्री संत गाडगेनाथ महाराज यात्रेनिमित्त भव्य दिव्य कुस्ती मैदान पार पडतंय. ऐतिहासिक मैदान आहे. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामरूता, काय भक्तीच्या त्या वाटा मग धावा सुपट आता. शूर आणि वीर तो स्वामी चतुर सादर तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमरा, अशी मारुतीराजे कुस्ती चिरंजीव आहे आणि तिला वाढवण्याचा देवकार्य देशकार्य असं पवित्र कार्य या कोळ्याच्या मातीमध्ये सुरू आहे. डोक्याला शेंडी ठेवलेला उदयराज यादव हात वरती कर. छत्रपती संभाजीनगर कुस्ती केंद्र कासार शिरगाव सराव करतो. संभाजीराव कळशनचा पट्टा येतो आणि शिंगाडे बरोबर हात वरती कर. श्रावण शिंगाडे शेलोलीचा अशी तगडी उदयाची कुस्ती लागते, नोंद घ्या.
जे या कुस्ती मैदानासाठी बक्षीसदाते आहेत त्या बक्षीसदात्यांनी सर्वांनी मान्यवरांनी खुर्चीवरती बसून घ्यायचं आहे.
महेश दादा कराडे हात वरती करा.
कुणाचाही नावे उल्लेख केला जाणार नाही. सर्वांनी खुर्चीवरती बसून घ्यायचं कुस्ती.
महेश दादा कराडे यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. सलामी जडलेली आहे आणि कुस्तीला प्रारंभ होतो. चौदांडी जडलेली आहे. हे या महाराष्ट्राचं उद्याचं भविष्य आहे. गे माय भो तुझे मी फेडीन पावसारे आणि आरतीला हे चंद्र सूर्य तारे, अशी कुस्ती आहे. आणि या कुस्तीवरती प्रेम करणारा कोरेगाव थोडून लपेट आणि संपलेल्या कुस्तीमध्ये संभाजीभाऊ कलशेंचा पट्टा उदयराज यादव भावा यादवाला चिरंजीवी विजय झालेला आहे. नोंद घ्या. धन्यवाद. चला पुढचे पैलवान चला,
या कुस्ती मैदानासाठी ज्या कुस्तीदात्यांनी बक्षिसाचा निकाल लावलेला आहे त्या सर्व मान्यवरांनी खुर्चीवरती बसून घ्यायचं आहे.
पुढचे पैलवान आखाड्यावरती चला. थोर
आणि सर्वांना विनंती आहे, जरा पाठीमागे सरकून सगळ्यांनी मागे सरकून उभं राहायचं आहे. कुणीही त्या डांब रावलेले त्या डांबाला किंवा दोरीला उभा राहायचं नाही, धरून दोरीला कुणीही धरून उभा राहायचं नाही. सगळ्यांनी पाठीमागे जरा सरकून गॅप ठेवून उभा राहा.
बरोबर आहे. शिस्त पहिल्यापासून राखायची. दोरखंडाला कोणी सुद्धा धरू नका, खाली बसून घ्या. 4 ते 5 तास मैदान चालणार आहे, नोंद घ्या. सर्वांनी एक हात पाठीमागे सरून बसून घ्या, कळकळीची विनंती आहे. आणि पैलवान आता आखाड्यावरती चला. कुलदीप वासने आला का कोळेवाडीचा? विठ्ठल यादव, धनराज भोसले, रुद्र माने, उत्कर्ष पाटील, पृथ्वीराज हजारे, दादा आणि श्रेयस अशी गोष्टी लागते, नोंद घ्या. 48 नंबरची गोष्टी आखाड्यावरती आलेली आहे. कुलदीप वासने हातवरती कोळेवाडीचा विठ्ठल यादव कासार शिरग्याचा अशी गोष्टी लागलेली आहे. थोरात सर गोष्टीला पंचायत आणि त्या
सर्व कुस्ती सेकंदांना एक विनंती आहे, सगळ्यांनी पाठीमागे सरकून जरा खाली बसून घेतलं तर बरं होईल. कुणीही त्या डांबाला किंवा बांधलेल्या रस्सीला धरू नये.
वडोली निलेश्वरचे रघुनाथ पवार सहकार्यासाठी आतमध्ये झाला. रघुनाथ पवार विनंती आपल्याला सहकार्यासाठी पुढे या. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये.